मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये आज महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव जो मिळाला आहे तो आहे जालना तूर मार्केटमध्ये दहा हजार रुपये. त्याचबरोबर लातूर तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव, मलकापूर तूर बाजारभाव, बीड तूर बाजारभाव, माजलगाव तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव या महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. जळगाव असेल, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, यवतमाळ असेल, परभणी असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणचे तुरीचे बाजारभाव आजच्या मितीला आपण बघणार आहोत. तुरीच्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर बाजारभाव. जालना तूर मार्केटमध्ये त्रेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. आठ हजार पाचशे सर्वात कमी दर, नऊ हजार सातशे सर्वाधिक दर, तर दहा हजार रुपये प्रति क्विंटल सर्वात जास्त दर आज जालना येथे काळ्या तुरीला मिळालेला आहे. त्यानंतर जालना तूर मार्केटमध्ये लाल तुरीला बाजारभाव आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल ते सात हजार दोनशे रुपये सरासरी बाजारभाव. सात हजार चारशे सत्त्याऐंशी रुपये हा सर्वाधिक बाजारभाव जालना येथे आज तुरीला मिळालेला आहे. त्यानंतर कर्जत अहिल्यानगर या ठिकाणी दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार ते सात हजार तीनशे बाजारभाव आहे. सरासरी दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर धरणगाव तूर मार्केटमध्ये तेरा क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार शंभर सरासरी बाजारभाव आहे सहा हजार आठशे पन्नास. महाराष्ट्रातील इतर ठिकाणी मुरुम सात हजार सातशे पन्नास, जालना दहा हजार ते अकरा साडेदहा अकरा हजार, करमाळा आठ हजार सहाशे, सोलापूर सात हजार पाचशे, जालना सात हजार पाचशे, अकोला सात हजार सातशे, अमरावती सात हजार पाचशे, धुळे सात हजार तीनशे, जळगाव सात हजार पाच. सरासरी सर्व ठिकाणी आजच्या मितीला सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे. त्यानंतर दिग्रस यवतमाळ या ठिकाणी एकशे शेहेचाळीस क्विंटल आलेली आवक सहा हजार तीनशे ते सात हजार पाचशे सरासरी दर या ठिकाणी मिळालेला आहे सात हजार वीस रुपये. त्यानंतर वाशिम मार्केटमधल्या महत्त्वाचे मार्केट जे आहे कृष्णा कृषी मार्केट दोनशे नऊ क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे रुपये सरासरी दर आज वाशिम या शहरामध्ये मिळालेला आहे. सर्वसाधारण दर जो आहे सात हजार एकशे एकोणतीस रुपये. किसान मार्केट पसूद जिल्हा यवतमाळ या ठिकाणी सत्तर क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे बाजारभाव आहे. सरासरी दर या ठिकाणी सात हजार छप्पन आपल्याला आज यवतमाळ शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर यवतमाळचा सविस्तर व्हिडिओ जर बघितला तर इतर मार्केटमध्ये सहाशे चव्वेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार चारशे रुपये दर यवतमाळ तूर मार्केटमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. सात हजार रुपये सरासरी दर इथे आहे. आर्वी तूर मार्केटमध्ये नऊशे सत्तर क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार पाचशे रुपये सर्वात कमी दर, सात हजार पन्नास सर्वाधिक दर, जास्तीत जास्त दर जो आहे सात हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतर जळगाव येथील मसावत लाल तुरीला बाजारभाव जो मिळालेला आहे सहा हजार सातशे पन्नास. इथे एकूण आवक आलेली आहे सोळा क्विंटल. महाराष्ट्रात आज सरासरी सात हजार ते साडेसात हजार सर्वीकडे बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर जळगाव मेन शहरामध्ये लाल तुरीला आवक आलेली आहे एकशे सव्वीस क्विंटल, सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये बाजारभाव इथे आहे. सर्वाधिक बाजारभाव सात हजार रुपयापर्यंत जळगाव येथे लाल तुरीला मिळालेला आहे. त्यानंतर धुळे मार्केट, धुळे मार्केटमध्ये आज अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार ते सात हजार दोनशे बाजारभाव आपल्याला आज धुळ्यामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर धुळे शहरामध्ये सहा हजार सहाशे शहात्तर रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर लाईव्ह मार्केटमध्ये तूर लातूर या ठिकाणी आज सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपये बाजारभाव सरासरी बाजारभाव आहे सात हजार रुपये. लातूर तूर मार्केट हे महाराष्ट्रातील महत्त्वाचं तूर मार्केट मानलं जातं. लातूर तूर मार्केटमध्ये जे काही दुसऱ्या नगीचा तूर आहे लाल तूर, हिला बाजारभाव आहे सहा हजार पाचशे ते सात हजार चारशे रुपये. सरासरी दर तो आहे सात हजार दोनशे. तुरीमध्ये लाल तूर असेल आणि सफेद तूर अशा दोन प्रकारच्या तुरी असतात याच्यावरती, आणि काळी तूरसुद्धा अवेलेबल आहे. काळ्या तुरीला बाजारभाव हा जास्त आहे. सोलापूर मार्केट एकशे चोवीस क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार तीनशे ते सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव. सरासरी दर या ठिकाणी आहे सात हजार पन्नास रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मानले जाणारे धर्माबाद एकशे चाळीस क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार एकशे पन्नास ते सात हजार दोनशे रुपये सरासरी दर जो आहे सात हजार तीनशे पंचेचाळीस. अकोला मार्केट, अकोला मार्केट हे तुरीसाठी प्रसिद्ध असं मार्केट आहे. विदर्भातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं अकोल्यामध्ये उच्चांकी आवक आज आलेली आहे दोन हजार तीनशे एकोणचाळीस. सहा हजार चारशे ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये. यानंतर महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर महाराष्ट्रात सत्तर रुपये सरासरी दर आज मिळालेला आहे. सत्तर हजार सात हजार ते सात हजार चारशे, अमरावती सात हजार चारशे, जळगाव सात हजार रुपये, अमरावती चौऱ्याहत्तर रुपये, अहमदनगर सत्तर रुपये, जळगाव बासष्ट रुपये, जालना अडुसष्ट, नांदगाव एकाहत्तर, नागपूर एकाहत्तर, भोकर बहात्तर, वणी बहात्तर, सिंधी सत्तर, सांगवान सत्तर, सोलापूर चौऱ्याहत्तर अशा पद्धतीचा आजचा सोयाबीन आजचा तुरीचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात सोलापूर या ठिकाणी सात हजार चारशे सरासरी दर सर्वात जास्त मिळालेला आहे. सेंगॉन या ठिकाणी सात हजार शंभर रुपये. महाराष्ट्रात भोकर या ठिकाणी सात हजार दोनशे सरासरी बाजारभाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव यांचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजचा तूर असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल यांचा बाजारभाव काय आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की लवकरच तूर निर्यात व्हायला सुरुवात होणार आहे. याचा परिणाम असा होणार आहे की येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन असेल, कांदा असेल, तूर असेल या सर्वांचा बाजारभाव वाढणार आहे. तुरीचे बाजारभाव हे बारा हजार तेरा हजार रुपयापर्यंत जाऊ शकतात. आजच्या मितीला तुरीचे बाजारभाव सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी रुपयापर्यंत सर्वीकडे आपल्याला पाहायला मिळतात. हे होते आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे तूर मार्केट तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट. अजून तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी लेटेट लेटेस्ट मार्केट रेट, त्याचबरोबर फॉरकास्टिंग असेल किंवा पाठीमागील बाजारभाव, पुढील बाजारभाव, आवक कुठे कशी असेल याचं सविस्तर विश्लेषण बघून घेण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा. महाराष्ट्रात मलकापूर मार्केट विषयी बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटमध्ये कळवलं होतं, त्याचीसुद्धा रेट आपण काल असेल आज असेल हे टाकलेले आहे. आपल्या रेट कोणत्या तालुक्यातील कोणत्या शहरातील पाहिजे हे आम्हाला कमेंट करून कळवा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये ती दुरुस्ती करून आम्ही तिथले बाजारभाव टाकू शकतो. महाराष्ट्रात असंख्य तूर मार्केट आहेत, त्यापैकी प्रत्येकाचा बाजारभाव देणे हे प्रत्येक व्हिडिओमध्ये शक्य नाही, तरीही आपणास जमेल तेवढा बाजारभाव आपण शेतकऱ्यांसाठी देत असतो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या किसान मित्रा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त बेल आयकॉन दाबून व्हिडिओ जो आहे मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. फक्त कमेंट करून कळवा की आपणास व्हिडिओ कसा वाटला.